नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी स्वीडनमध्ये आहे. गेले 2 दिवस सँडविच आणि पिझ्झा खाऊन पोट आळलेलं आहे. तेव्हा सौभाग्यवतीनं म्हटलं झटपट काहीतरी करा आणि आपलं मराठमोळं करा. तर त्यामुळे आज सौभाग्यवतीने झटपट म्हणजे अर्ध्या तासात तयार होणारं पिठलं भाताचा बेत केलेला आहे. तेव्हा चण्याच्या डाळीचं पिठलं आणि भात. तेव्हा आता आपण किचनकडे जाऊया. मंडळी, हा आमच्या चिरंजीवाने हा एवढा मोठा पिझ्झा केलेला आहे बघा. हा एवढा पिझ्झा अख्ख्या एक 4 माणसांच्या कुटुंबाला पुरेसा होईल, म्हणजे दुपारचं खाणं म्हणून, जेवण म्हणून नाही. आम्ही आल्यापासून काल पण पिझ्झा खाल्लाय आणि आजही खातोय. हे आमच्या सोनबाईचं किचन आहे स्वीडनमधलं. ही 2 बेसिन आहेत. तुम्ही म्हणाल 2 बेसिन कशासाठी, तर एक बेसिन खरकट्या भांड्यांसाठी आणि ती घासल्यानंतर ठेवण्यासाठी दुसरं. हा या ठिकाणी कुकर लावलेला आहे भाताचा. आता ही शेगडी आहे, ह्या हॉटप्लेट आहेत वरती 4 आहेत. एका वेळेला 4 आपण पदार्थ शिजवू शकतो. हा खाली आहे ओव्हन, ज्याच्यामध्ये हा पिझ्झा आत्ता तयार झालेला आहे. हा फ्रीज आहे, एक डीप फ्रीजर आहे आणि एक साधा फ्रीजर आहे. एकंदरीत हे प्रशस्त असं आहे. तेव्हा आता आपण पुढे जाऊया. या कुकरमध्ये भात लावलेला आहे आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की शेगडी सुरू झाली, एक शिट्टी झाल्यानंतर ही शेगडी बंद केलेली आहे. ती शेगडी थंड व्हायला वेळ लागतो आणि त्यामुळे बाकीच्या शिट्ट्या या कुकरमध्ये होऊन जातात आणि भात आपला तयार. मंडळी, या आहेत शेफ नीता आणि स्वीडनमधून घाई गडबडीत होणारी ही आमची पहिली रेसिपी. काय करताय मॅडम?
मी पहिल्यांदाच या किचनमध्ये उभी राहिली आहे. आता कितपत सुरमडतंय ते पाहूया. आज मी कांद्याचं पिठलं करते, चण्याच्या डाळीचं.
हो, गेल्या वेळेला शेंगांचं दाखवलं होतं.
हा, शेंगांचं दाखवलं होतं. तर आज कांद्याचं पिठलं करतंय, हे पण छान लागतं. कोकणामध्ये तर अगदी पिठलं भात म्हणजे आवडीने खाल्ला जातो. तर मी त्याच्यासाठी 2 कांदे घेतलेत, हे असे जरा जाडसर थोडेसे चिरलेले आहेत. त्याच्यानंतर एक 4-5 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत.
हा कडीलिंब असा काय दिसतोय?
हा कडीलिंब असा दिसतोय कारण मी मुंबईहून येताना हा तळून आणलाय, कारण इथे खूप महाग आहे कडीलिंब. त्यामुळे हे मी डोकं चालवून इथे पाव किलो कडीलिंब मी तळून आणलाय. आता असा हा वापरायचा. त्याच्यानंतर इकडच्या मिरच्या खूप तिखट आहेत असं मुलांनी सांगितलंय, म्हणून मी या फक्त 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मध्ये फक्त असं कापलंय त्याला आणि या 2 घेतल्यात. त्याच्यानंतर 1 वाटी चण्याचं पीठ घेतलंय, मी साधारण 4 जणांना व्यवस्थित पिठलं पुरतं. नंतर हे मिसळण्याचं सगळं साहित्य, मोहरी आहे, जिरं, हिंग, हळद, तिखट हे घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर शेगडीवर आता मी पूर्ण कांदा कापून घेते आणि मग आपण पुढच्या कृतीकडे वळूया. तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे तेल घातलंय मी, पुरेल इतकं. आपण जरा चेक करूया की ते तेल तापलंय की नाही. ते नाही, अजून जरा तापायला वेळ आहे. या हॉट मंडळी, मी हे 1 वाटी पीठ घेतलंय. हे आता आपण ना पाण्यात चांगलं व्यवस्थित कालवून घेऊया. पहिल्यांदा मी याच्यामध्ये 3 वाट्या पाणी घालणार आहे. कसं आहे, भाताशी जर आपल्याला खायचं असेल तर थोडंसं पातळ करायचं पिठलं, त्यामुळे आधी 3 पट मी पाणी घालते त्याच्यात. 1 वाटी पिठाला मी 3 वाट्या आत्ता जरा पाणी घातलंय आणि ह्याच्या आता मी व्यवस्थित हे ढवळून गुठळ्या मोडून घेते. तेल छान तापलेलं आहे, मोहरी तडतडली तेलामध्ये, थोडंसं मोहरी, जरासा हिंग पाव चमचा, थोडीशी हळद, नंतर आपण घेतलेल्या या 2 हिरव्या मिरच्या, ही कडीपत्त्याची पानं आणि हे 2 कांदे चिरलेले हे तेलावर टाकायचे. चांगला लाल बुंद करून घेऊया, कांदा शिजवून घेऊया छान फोडणीमध्ये. हे आता मी या पिठापुरतं कालवलेलं हे मीठ घातलंय, चवीपुरतं त्याच्यातच घातलंय.
जरा कमी कर, लाईट कमी कर, बस.
आता बघा हा कांदा एकदम छान लालसर झालाय. आता हे कालवलेलं जे पीठ आहे ते मी आता त्या कढईमध्ये घालणार.
आणि हात न थांबवता जरा ढवळत राहायचं, नाहीतर काय होतं पटकन गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता आपल्याला पीठ जरा असं सेट झाल्यासारखं वाटलं की ह्याच्यात तिखट मिठाची चव बघायची. थोडंसं पाणी अजून मी घेतेय कारण भातावर थोडंसं पातळ हवं पिठलं. आणि पुन्हा ह्याच्यात घालतीये. समजा कुणाला जर लाल तिखट आवडत असेल चवीला पिठल्यामध्ये तर त्यांनी यात घातलं तरी चालतं थोडंसं, पण मी आता मिरची तिखट आहे चवीला म्हणून मी ते टाळलंय टाकणं. आता आपण गॅस ही शेगडी जी आहे ती अशी मंद करूया आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवून देऊया शिजायला. पीठ व्यवस्थित शिजलं पाहिजे पिठलं एक 5 मिनिटं तरी. तर अशा पद्धतीनं हे मी पिठलं एक 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित उकळवून घेतलं छानपैकी झाकण ठेवून. आता हे शिजलेलं आहे आणि आता हे पिठलं खायला तयार आहे. तर असा युरोपमधला साधासा बेत आणि हा भात, असा भात आणि पिठलं हा बेत तयार झालेला आहे खायला.
मंडळी, हा होता झटपट भात आणि पिठल्याचा बेत. या ठिकाणी एक मगाशी तुम्ही नमूद केलं असेल तर या किचनमध्ये जे प्रकाश व्यवस्था आहे त्याचा मला अंदाज नव्हता, त्यामुळे तो प्रकाश थोडासा जास्त झालेला होता. तो नंतर मुलग्याने येऊन ॲडजस्ट करून कमी करून दिलेला आहे, तेव्हा जरा बेअर विथ अस. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो,
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.